सतत थकवा जाणवतोय का? मग चला, शरीराची ताकद नैसर्गिकरित्या कशी वाढवायची ते पाहूया. असं होतं का की दिवसभर एकदम मरगळल्यासारखं वाटतं, जणू काही शरीरात एनर्जी उरली नाहीये? पण हा फक्त थकवा नसतो. खरं तर हे शरीराने दिलेलं एक महत्वाचं सिग्नल असू शकतं. म्हणजे प्रॉब्लेम रक्त कमी असण्याचा नाहीये, तर ते रक्त ऑक्सिजन किती पोहोचवताय याचा आहे. आणि या सगळ्या मागे आहे आपल्या रक्तातला एक महत्वाचा हिरो, जो आपल्याला ऊर्जा देतो. याचं नाव आहे हिमोग्लोबिन. हेच आपल्या प्रत्येक पेशीपर्यंत ऑक्सिजन पोहोचवून एनर्जी तयार करतं. याचं काम एका सायकलसारखं आहे: ऑक्सिजन घेणं, तो पोचवणं आणि कचरा बाहेर काढणं. मग प्रश्न येतो की हा आपला हिरो कमजोर का पडतो? बरं, याची काही कारणं आहेत. मुख्यतः चुकीचा आहार, कमजोर पचनशक्ती आणि चहा कॉफीसारख्या सवयी याला कारणीभूत ठरतात. चला तर मग, आपल्या या हिरोची ताकद परत आणण्यासाठी काही सोपे घरगुती उपाय बघूया. आपल्याला लागणारे घटक अगदी सोपे आहेत, जे वर्षभर सहज मिळतात. हे बनवायलाही अगदी सोपं आहे. चणे भिजवून उकडा आणि बाकीच्या गोष्टींसोबत मिक्स करा. आता बघूया थंडीच्या दिवसांसाठी एक खास उपाय, जो शरीराला आतून ऊर्जा आणि ऊब देतो. या सगळ्या गोष्टींमध्ये भरपूर लोह असतं आणि ते हिवाळ्यात शरीराला गरम ठेवतात. हे सगळं साहित्य एकत्र दळून घ्या आणि दिवसातून दोनदा फक्त एक चमचा पुरेसा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त हे उपाय करून चालणार नाही, काही सवयी बदलाव्या लागतील. म्हणजे चहा कॉफी थोडं कमी करा आणि आहारात पालेभाज्या, डाळिंब, बीट यांचा समावेश करा. आणि हो, एक गंमत माहितीये, आपल्या पोह्यांमध्ये पालकापेक्षाही जास्त लोह असू शकतं. हा त्रास जसा हळूहळू वाढतो, तसंच तो बरा व्हायलाही थोडा वेळ आणि सातत्य लागतं. तर महत्वाचं आहे शरीराचे इशारे ओळखणं आणि त्याला नैसर्गिक उपायांनी मदत करणं. एकदा विचार करा, आपलं शरीर आपल्याला नक्की काय सांगायचा प्रयत्न करते.